एवढे गहू साफ किती वेळात होतील आता मला सांगा.
तरी तेवढ्याला एक तास लागेल.
एवढ्याला
हा मग
चार पोते गहू आहे.
असू द्या ना, मग ते काही नुसतं काही गोण्या भरायचे.
ह्याच्यात काही खडे नाही एवढे बरं का, कवडी जास्त आहे.
नाही नाही, कवडी असते कवडी.
कवडी जास्त असल्यामुळे ते म्हटलं साफ करून घेतलं ना ताण नाही राहायचा.
हा
घरी खायला बरं आहे ना.
नाही नाही, घरी खायला चांगली ना.
याच्या चपात्या एवढ्या भारी येते ना.
एकशे दोन आजचा आहे तो, एक नंबर क्वालिटीचा गहू आहे तो.
हा ए माऊ इकडे बाई, कागद वाढायचं बाजूला.
टाईट करा. हा करा टाईट तिकडून करा तो कोपरा. हा हा या जरा कुरास या जरा.
हा
हा असा कुरास घ्या.
आंब्याचं झाड आहे तिथं पुढं. हा जाऊ द्या, हा जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, बस बस बस.
हा आता बरोबर आलं बघ.
काय उटी लावायची का? लावली आता उटी,
हा बस.
करा बंद ट्रॅक्टर.
याच्यात आता धान्य येईल, याच्यातली घाण गुण आहे इकडे पुढे निघल.
हा इकडं
हा आणि धान्य चांगलं धान्य तिकडे मागं जाईल.
असं तेच या जाळीमध्ये गहू पाहना कसे अडकले.
हा असं. हा मग ते बारीक निरीक फुटेल तुटेल गहू, फुटेल गहू अटकले त्याच्यात.
हा
हा
हे काढायला पाहिजे होते आहे का नाही?
नाही नाही काही गरज नाही.
चालणे बसा ना बरोबर.
हो ते काय बसले आता, आता चालू झालं का लगेच कळल पाक.
चालू करा काका.
ओ करा चालू.
झालं चालू.
बोट गुतणार या सावधराव. गडा गडा आलं ते होते ते.
लयच गाडा गाडा हलव राहिला मशीन.
हा
थांबा थांबा. वाहू दे, वाहू दे. दारा दारा नाही. कसं काय वाटतं बाबूराव इडं होतं का माणूस आलं रे नाही का?
हा बाय ये बा लागली का उडायला पा.
खाली उतरा.
ये
हे पा किती घाबरले दोघंचे दोघं असे घाबरले का बस.
काय रे घाबरले काय? लांब उभे राहा, लांब उभे राहा. आता व्यवस्थित वाहू द्या.
तर बघा मित्रांनो आता गहू साफ करायचं काम चालू झालंय.
खंडू तू ये खाली, खंडू तू खाली. एका मिनिट उचलायच्या गोण्या टाकायची तो. हा मस्त साफसफाई चालू आहे आता. तिथेच लावा ना गोण्या, त्याला उभं करा. हा
हे बघा मित्रांनो.
या आहे का? हा किती भारी गहू होत आहे.
मग
हा एक खडा नाही, कचरा नाही, काय नाही. इकडले गाव पा आणि इकडले पा. किती यंत्रणा भारी आहे. हा बाय बाय चला दळा करायला नको.
मग हा तेच ना, एकदम साफ गहू.
हा बाय बाय चालाय ना, दळा करायची गरजच नाही.
हा
फक्त दळा काढायचं, दळाला जायचं, असं काम आहे.
हा
चांगले गहू याचे देते, बारीक गहू याचे देते,
हा बरोबर.
दोन टप्पे असं.
हा या इकडं. हे बघा या दोघांचं काय मारामारी चालली इकडं.
मारा मारी नाही घाबरले.
वाता वाता वाता
वाता पटापटा वाता.
भरायला असं त्याला काय होतंय, थोडं दामानं द्या, घाबरू नका, दामानं देत राहायचं दामानं. हा घाबरू नका. हा
कस काय बाबूराव, आहे का नाही?
हा याचा नंबर आहे बघ. आता काय भाऊ,
नुसतं सोनं आहे सोनं.
सोन्या सोन्या.
आणा पाटा पाटा. तर मित्रांनो संध्याकाळचे सात वाजले. आता हे मशीन अजून अर्धा तास या ठिकाणी चालणार आहे, गहू साफ करून होतील. तर आता मला आणि बाबूरावला निघायचंय महाजनपूर गावामध्ये कीर्तनासाठी. तर आता इथलं सर्व काम हे पाहणार आहे दीपाली, बाकी हे सगळे शीतलच्या घरचे लोक आहे. तर येतो बरं का आम्ही. Bye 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 bye.
चला येऊ का? चालेल.